विनोदी कार्यक्रम आणि विविध धाटणीचे रियालिटी शोच्या माध्यमातून चर्चेत आलेली Bharti Singh हर्ष लिंबाचिया या तिच्या बहुचर्चित प्रियकरासोबत लवकरच लग्न करणार आहे. ही बातमी खुद्द भारतीनेच एका वृत्तसंस्थेशी बोलताना निश्चित केली आहे. आम्ही लवकरच म्हणजे येत्या वर्षअखेरपर्यंत लग्न करणार असल्याचे भारतीने वृत्तसंस्थेशी बोलताना सांगितले. सध्या भारती तिच्या विविध कार्यक्रमांना दिलेल्या शब्दामुळे व्यग्र असल्यामुळे तुर्तास तरी ती लग्न करणार नाहीये, पण या वर्षअखेरपर्यंत तरी भारती विवाहबद्ध होणार आहे हे मात्र नक्की. हर्ष लिंबाचिया या तिच्या प्रियकरासोबत तिने काही दिवसांपूर्वी इंस्टाग्रामवर काही फोटोही पोस्ट केले होते. तेव्हाच भारती आणि हर्ष यांचा साखरपुडा झाल्याच्या चर्चा झाल्याचे पाहायला मिळाले. पण तेव्हा मात्र भारतीने साखरपुड्याच्या सर्व चर्चांना धुडकावून लावले होते. पण आता मात्र खुद्द भारतीनेच तिच्या लग्नाबाबतची सर्व माहिती वृत्तसंस्थेसमोर उघड केली आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा टेलिव्हिजन विश्वामध्ये आणखी एक सेलिब्रिटी जोडी पाहायला मिळणार असे म्हटले जाते. भारती आणि हर्ष यांना नच बलियेच्या नव्या पर्वासाठी देखील विचारण्यात आल्याचे म्हटले जाते. त्यामुळे नच बलियेच्या नवीन पर्वात भारती आणि हर्ष दिसणार का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. बॉलिवूड आणि टेलिव्हिजन विषयातील ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेटसाठी भेट द्या loksatta.comला.